कार्यक्रमाची प्रस्तावना करावी.
आताच आवाज आला स्वबळाचा. स्वबळ म्हणजे महेंद्र सानकेनं त्याच्या खिशातल्या पैशातून साजरा कार्यक्रम करत नाही. स्वबळ म्हणजे माझ्या समाजातील पैशातून कार्यक्रम होणार आहे. कुठलाही या ठिकाणी समाजाच्या व्यतिरिक्त कोणालाही स्वागताध्यक्ष न करता, कोणाचेही हजारो रुपये न घेता माझ्या समाजातून 100, 50, 500 माझ्या महिलांनी, माझ्या माय हजारे माईंनी, आमच्या वाटोरे ताईंनी, आमच्या गायकवाड मावशींनी जशी माझी सुरुवात झाली तशी 100-100 रुपये देत राहतात, देत राहतात, देत राहतात. मी त्यांना म्हणतो, मावशी काय करायचे तुला 100 रुपये दिल्याच्या नंतर मला समाधान होते म्हणतात. आणि त्यांनी जे हे काम करतात त्यांच्यामुळं मलाही एवढा सन्मान होतोय माझा आणि मीही त्यांच्या ओझ्याखाली एवढा दबला जातो की मी 100 वेळेस विचार करतो की माझ्या हातून कुठलीही चूक घडू नये. म्हणून हा स्वाभिमानी जनतेच्या, भीम अनुयायाच्या कष्टाच्या मेहनतीच्या पैशातून कार्यक्रम होत आहे. दादा, आज आपण महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक, तुमचे माझे उद्धारकर्ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करतो. या ठिकाणी भगवान बुद्धांचा संघ पूजनीय यास सुद्धा त्रिवार वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भैयाजी भालेराव, कार्यक्रमाचे उद्घाटक रिपब्लिकन कामगार सेनेचे राज्य अध्यक्ष युवराजदादा बनसोडे आणि आवर्जून आपणास मुख्य वक्ते म्हणून लाभलेले सागरदादा कांबळे, माधवदादा जमदडे, पांडे साहेब, झगडे साहेब आणि आजचे सत्कार मूर्ती. सत्कार मूर्ती ठेवण्याच्या पाठीमागे बी खूप मोठं कारण आहे, कारण ते एक नोकरी करत असताना सुद्धा गावोगाव फिरून, लेण्या फिरून त्या ठिकाणी साफसफाईचं काम करतात. सम्राट अशोकांनी जे काम केलं त्यांच्या पावलावर पाऊल टाकायचं छोटेखानी काम करतात, म्हणून या ठिकाणी सर्व संयोजन समितीने त्यांना या ठिकाणी सत्कार मूर्ती केलेली असे. आणि विशेष अतिथी म्हणून लाभलेले आपल्या परभणीचे युवा उद्योजक मंगेशजी उबाळे आणि भारतीय बौद्ध महासभेचे आपल्या सर्वांच्या परिचयाचे राजगृहाचे सेवक असे जिल्हाध्यक्ष माननीय अशोकजी कांबळे साहेब आणि माझ्या सहकाऱ्यांचं नाव न घेता माझ्या सर्व प्रामाणिक सहकारी आणि जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीच्या सुनीताताई, भारतीय बौद्ध महासभेचे सुंदर असं या ठिकाणी सूत्रसंचलन करत आहात. वैराट सर, माझ्यासमोर उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, बांधव, भारतीय बौद्ध महासभेची सुंदर असे पदाधिकारी, जिल्हा मराठवाड्यावरचे समोर उपस्थित असलेले भेरचे साहेब कमांडर आणि विहाराच्या माध्यमातून प्रत्येक राजगृहाच्या रक्ताला आपल्या विहारात, रोहिणी विहारात आणून त्या ठिकाणी खुर्ची सुद्धा ठेवलेली आहे. जे जे वंशज राजगृहाचे आहेत त्यांच्यासाठी ठेवलेले असे वाघमारे साहेब, भरणे साहेब, पोटफोडे साहेब, सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. आनंदानं समोर थांबून आजचा कार्यक्रम साजरा करत आहेत. आणि या ठिकाणी मी जास्त न बोलता मोजकं दोन शब्द बोलणार आहे. माझी ज्यावेळेस सुरुवात झाली, मी एक सर्वसामान्य कामगार आहे. कामगार असताना सुद्धा ज्यावेळेस मी वाचन केलं त्यावेळेस लक्षात आले की या ठिकाणी खूप राजे होऊन गेले, खूप राजे होऊन गेले, ज्या राज्यांचं काहीच काम नाही, ज्यांनी स्वतःच्या राज्यासाठी काम केले ते राज्य आले, संपून गेले. पण या पृथ्वी तलावर खूप मोठे मोठे, ज्यामध्ये सिकंदर महान सुद्धा राजे होऊन गेले, ते सुद्धा संपले. पण ज्या राजाने शस्त्र खाली टाकले, भगवान बुद्धाला शरण गेले, भगवान बुद्धांचे विचार धम्म अंगीकारला, धम्माचा प्रसार केवळ आपल्या राज्यात न करता आपल्या राज्याच्या बाहेर विदेशात सुद्धा ज्यांनी केला, तेवढंच न करता स्वतःचा मुलगा महेंद्र, मुलगी संघमित्रा, माझ्याही आई वडिलांनी नाव त्यांच्याच नावावर ठेवलेलं आहे. तेवढं काही मोठा नाही, पण त्या नावावर ठेवलं पाहिजे अशा आमच्या आई वडिलांचे पण मी खूप खूप या ठिकाणी आभारी आहे. आणि जे कार्य सम्राट अशोकांनी केलेलं आहे ते कार्य इतिहासात कधीही संपू शकणार नाही, कारण आज ज्या ज्या ठिकाणी उत्खनन होत आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला बुद्ध भेटत आहेत. आणि हा दुसरा तिसरा देश कोणाचा नसून हा देश बुद्धांचा देश आहे. आणि ते काम जर कोणी केलं असेल तर ते प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोकांनी केलेलं आहे. आज आपल्या भारताच्या तिरंग्यावर सुद्धा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक चक्र घेतलेला आहे. बरेच सन्मान आहेत, मी या ठिकाणी सांगणार नाही, ते आपले वक्ते या ठिकाणी चांगल्या प्रकारे सांगतील. आणि माझ्या हातून काही चूक भूल झाली असेल तर मी या ठिकाणी आयोजक म्हणून आपली क्षमा मागतो. आणि इथून पुढील कार्यक्रमासाठी वैराजी सरांना देऊन मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
धन्यवाद दादा. या ठिकाणी जो